सालाबाद प्रमाणे यंदाही भीम प्रेरणा तरुण मंडळ मार्केट यार्डचे संस्थापक अध्यक्ष अमोघशीत चवरे यांच्या अध्यक्षतेखाली भीम जयंती आढावा बैठक घेण्यात आली. यावर्षी उत्सव अध्यक्षपदी दादासाहेब भोसले, उपाध्यक्ष आकाश बनसोडे, रवी राजगुरू, कार्याध्यक्ष देवानंद सुरवसे, सचिव नितीन भालेराव, सहसचिव सचिन भालेराव, खजिनदार नागेश बनसोडे, अप्पू रेवतगावकर या सर्व पदाधिकारी यांची निवड करण्यात आली. यावेळी Crime News Maharashtra चे संपादक तथा बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष रफिक बागवान, मार्केट यार्ड तिरंगा रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष युवराज अण्णा सरवदे पैलवान व मौलाली पठाण उपस्थित होते.
माझं नाव संतोष बसलिंगप्पा मकाशे. कारण हे आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आम्ही इथं जमलेलो आहोत सर्वे. तर तसंच तिरंगा रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड व भीम प्रेरणा तरुण मंडळ मार्केट यार्ड यांच्या वतीनं आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती करतो आहोत. तर सर्वांना भीम प्रेमांना शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
माझं नाव देवानंद नामदेव सुरवसे. तिरंगा रिक्षा स्टॉप मार्केट यार्ड संचलित भीम प्रेरणा तरुण मंडळ. आजची भीम जयंतीची बैठक मोठ्या उत्सवात पार पडली. उत्सव अध्यक्ष म्हणून दादासाहेब भोसले व संस्थापक अध्यक्ष म्हणून आमची चौरे व आमच्या मंडळाचे अध्यक्ष युवराज सरवदे, तसेच आमचे धराडीचे कार्यकर्ते म्हणून संतोष मकाशे यांच्या नेतृत्वाखाली आमची बैठक पार पडल्याबद्दल व आम्हाला असाच पाठिंबा सतत देण्याबद्दल आम्ही मंडळ व आमच्या स्टॉपच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. जय भीम, जय महाराष्ट्र.